AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील शेलद सोसायटी पुन्हा एकदा विवादामध्ये सापडली आहे. काही महिन्यांपूर्वी या सोसायटीच्या काही सभासदांनी आमरण उपोषण करून या सोसायटीचा फेर ऑडिट व्हावं आणि 3 अपत्य असणाऱ्यांनी राजीनामे द्यावे यासाठी मागणी केली होती. सोसायटीमध्ये होत असलेला भ्रष्टाचार हा अगदी उघड आहे. मृत्यू झालेल्या लोकांच्या नावावर कर्ज काढणे आणि ते परस्पर भरणे देखील हे दिसून येत आहे, असे सभासदांनी सांगितले. त्यांच्या मागण्या मान्य होऊन एक महिन्याच्या आत यावर फेर ऑडिट होऊन कारवाई होईल असे आश्वासन दिले गेले. मात्र आता 4 महिने उलटून गेले तरीही कोणतीही कारवाई नाही आणि या उलट शेलद सोसायटीचे दरवाजे मात्र अनेक दिवस बंद राहिले. आज सभासद, काही संचालक आणि सोसायटीचे सचिव आमने सामने झाले.
आज या ठिकाणी शलद आदिवासी विकास सोसायटीमध्ये 11/9/2023 रोजी आमचे बाबा भाऊसाहेबरावजी तळेकर यांनी उपोषण केलं होतं आणि त्यांच्या 10 मागण्या होत्या या संस्थेकडे. त्या मागण्या आपले अकोले तालुक्याचे सहकारी संस्था AR साहेब यांनी पूर्ण मान्य केल्या होत्या आणि त्यांना पुढील 15 दिवसात सर्वच उत्तरं दिली जातील असं नमूद करून पत्र दिलं होतं. परंतु कुठली मागणी आज 4 महिने झालेत, परंतु कुठली मागणी मान्य नाही अथवा कुठलंही काम झालेलं नाही. त्या संदर्भात पुन्हा आज बाबा आणि सदर कमिटी इथं विचारणा करण्यासाठी इथं आलेले आहेत. या ठिकाणी भाऊसाहेब बाबा तळेकर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कमिटीमध्ये सदस्य असलेले रघुनाथ देवराम नवले हेही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मेजर भास्कर तळेकर हेही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे विद्यमान संचालक बाजीराव नवले हे पण उपस्थित आहेत आणि माजी संचालक सन्माननीय जयराम नवले हे पण उपस्थित आहेत. आम्ही आपणाकडे मागणी केली होती त्याप्रमाणे आज आपण इथं चेअरमन आणि संचालक मंडळाला बोलवलं होतं, परंतु कुणी इथं हजर नाही आहे आणि त्या संदर्भात इथं सचिव हजर आहेत, त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ह्या पत्राचं नक्की काय झालं. तर साबळे साहेब, आपणाकडे जे उपोषण झालं, उपोषणामध्ये आपल्याला सगळ्या मागण्या मान्य झाल्या आणि आपण 15 दिवसात उत्तर देऊ असं आम्हाला लेखी देण्यात आलं.
बोला. मान्य.
परंतु आज 4 महिने झालेत, आपली एकही आपली यादी लागलेली नाही आहे. सभासद कर्जमाफी यादी पण मिळाली नाही आहे आम्हाला जी अपेक्षित होती ती.
अपेक्षित होती, हां.
तर हे आम्हाला कधी मिळेल आणि का मिळालं नाही याचं उत्तर आपण द्या.
आता जे ऑनलाईनचे काम होते सोसायटीचे कंटिन्यू चालू, हां, त्याच्यामुळे तेवढा टाईम झाला तेवढा द्यायला.
हां,
आणि आता जे आहे तुमची तुम्ही जे दिली आता लिहून ती माहिती मी कमीत कमी 4 दिवसात तुम्हाला पोचवेल, लावले जात 4-5 दिवसात.
4 दिवसामध्ये तुम्ही माहिती देणार आहेत.
हां.
बरं, मयत सभासद यादी तुमच्याकडे मागितली होती. मयत सभासद यादी आपल्याकडं तयार आहे का?
नाही, ती डायरेक्ट मग ते मार्क करायला लागेल, मार्क करायला लागेल तशी मग त्याच्यातून. आपण ती कच्ची काढली होती, कच्ची नको आहे ना.
तर या अगोदर आपली एक वार्षिक मीटिंग झाली होती आणि त्या वार्षिक मीटिंगमध्ये पुन्हा एक महिन्यामध्ये आपण काही ठराव केले होते आणि पुन्हा आपण विशेष सभा लावून आपण त्याचे पूर्णतः सभासदांचं ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करणार होतो.
हां, हा विषय साधा साबा.
त्याबद्दल काय झालं? त्यालाही 3 महिने झाले.
ती पण जातो ना आता मग माझी मिटिंग जातो अगोदर, त्यामध्ये निर्णय घेतो.
कधी मासिक मीटिंग आहे आपली?
मंगळवारी जातो ना, त्यांना विचारतो ह्या मंगळवारी.
या मंगळवारी मासिक मीटिंग धरणार आहात.
हां,
मग 3 महिने का धरली नाही आपण?
मग ते ऑनलाईनचे कामं चालू.
आपण नाही, बरोबर आहे, नियमाने तुम्ही ऑनलाईनचे कामं करत होते, परंतु एक महिन्यामध्ये आपण तिथं ठराव केला की पुढच्या एका महिन्यामध्ये आपण पुन्हा विशेष सभा लावून हे सर्व मागण्या पूर्णपणे समाधानकारक उत्तर देऊ असं आपण संचालक मंडळांनी आणि तुम्ही उत्तरं दिली होती, तर ते का नाही झालं?
हां बरोबर. हां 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 हां, समाधानकारक उत्तर देऊ बस. मग कामं चालू असल्यामुळे झालं मग दिरंगाई असं मग तुम्ही दुसरं नाही नाही करता येत.
असं आपल्या याच्यामध्ये करता येतं का?
मग आता मी म्हणलं ना, मग ते कामं चालू होते म्हणून झालं, तर मी म्हणलं तुम्हाला देतो त्या याद्या बिद्या सगळं लावून.
सदर संस्थेचं रिऑडिट चालू आहे असं आपणाकडून कळलं, पण रिऑडिट करण्यासाठी आपण ऑफिसमध्ये रिऑडिट करणार आहोत का बाहेर जाऊन करणार आहोत?
ऑफिसमध्ये करायचं, संस्थेच्या ऑफिसमध्ये.
कोणत्या ऑफिसमध्ये झालं पाहिजे? संस्थेच्या ऑफिसमध्ये चाललं. आपले दप्तर आपल्याकडे सगळं आहे का आता?
नाही तर आता त्यांनी सांगितलं ना, मग त्यावेळेस चर्चा झाली ना तशी चेअरमन नाही, चेअरमननी सांगितलं डायरेक्ट.
कुणाशी चर्चा झाली आता? तसं पत्र आहे का तुमच्याकडं? चेअरमनकडं पत्र आहे का?
हा चेअरमन काय
कसलं पत्र आहे? तुम्हाला दप्तर हलवायची परमिशन आहे का?
नाही नाही
नाही आहे. हे तुम्ही मान्य करताय?
नाही आहे, पण आता त्यांनी सांगितलं ऑफिसला इथं सोय नव्हती ऑफिसला.
नाही, पण संचालक मंडळ जरी असेल तरी सहकारातून तुम्ही हे निबंधकाकडून असता, तुम्ही केडरचे माणूस आहे, तर दप्तर इथून हलवायला परमिशन देण्यासाठी कुणाची परवानगी लागते?
संचालक मंडळ खेळायचे यारचे
ARची परमिशन आहे तुम्हाला?
नाही
नाही आहे. मग हे संस्थेच्या परस्पर
नाही, तशी चर्चा झालेली होती अगोदर सगळ्यांची ना तशी. आता त्यावेळेस हे पण होते ना इथं.
नाही नाही, तिकडे द्यायला नाही मान्यता.
कोण होतं?
नाही
तुमचा ठराव आहे का तसा मासिक मीटिंगचा?
नाही, बस मी ठरवणार
तुमचं तसं कोणाचं पत्र आहे का तुम्हाला का इथून दप्तर नेलं तर आम्हाला हरकत नाही म्हणून?
नाही नाही.
ही जी कागद असू द्या, हा जर पावती असू द्या, ही अमानत सर्व सभासदांची आहे, हे मान्य आहे तुम्हाला?
चेअरमनने जे सांगितलं हां हा बरोबर मान्य आहे. सभासदांची अशी बरोबर आहे. हा बरोबर आहे.
मग हे आपल्या इथून एक कागद सुद्धा न्यायला परमिशन मी तर 2 वया उचलून नेतो, चालेल?
नाही नाही चालेल, बरोबर.
नाही चालणार ना?
मग तुम्ही ऑडिट करायला कुणाच्या घरी कसं देऊ शकता?
घरी नाही, ते ऑफिसला ना, डायरेक्ट ऑडिट ऑफिसला.
पण त्याचं काय, त्याचे पत्र आहेत तुमच्याकडं?
हां, कोणतं?
त्याचं काहीच नाही आहे ना तुमच्याकडं?
त्यांनी यांनी चर्चा झाली तेवढंच झालं, परत परत चर्चा नाही का? आणि तुम्ही नंतर ते म्हणे हा त्यांनी
त्यांनी मागणी केली, त्यांनी मागणी
कुठं म्हणताय तुम्ही? माझ्या बोर्ड दाखव, कुठे माझी चर्चा झाली?
नाही नाही
केली, ते दप्तर न्यायचे का तुम्ही परमिशन दिली?
कोणी नाही, त्यांनी सांगितलं होतं ना चेअरमन त्यांनी.
त्यांनी सांगितलंय नियमानुसार त्यांनी ऑफिसमध्ये येऊन हे करायला पाहिजे.
हां, इथं तपासला पाहिजे असं
मग असं तुम्ही त्यांना बोलले का?
सांगितलं होतं तसं त्यांना ना.
मग तुम्ही काय म्हणले?
ते म्हणले इथं सोय नाही, तशी नाही थांबायचं तर लाईटीची.
बरं, हे चालू असताना हे झालं पाहिजे होतं.
हां, बरोबर आहे.
हां, तर मग ते नसताना तुम्ही एकतर आपलं ते AR ऑफिसला ऑडिट करायचं ठरलेलं होतं तिथं.
हां हां होत.
हां, तुमच्या देखत विषय झाला, AR ऑफिसला ऑडिट करा.
हां,
तुम्ही त्यांच्या ऑफिसला देण्याचा उद्देश काय तुमचा? AR ऑफिसला जायला आम्ही परमिशन दिली होती आणि आम्ही तिथं हजर राहून रिऑडिट करणार होतो.
तर त्यांनी हां
तर ते तुम्ही दप्तर तिथून उचलून आणून रिऑडिट आपलं आपलं सहाय्यक निबंध म्हणजे AR ऑफिसला करणार आहात का?
office चालन, करीन ना, चालन.
हां, आहे त्या अगोदरचं झालेलं आम्हाला मान्य राहणार नाही.
काय मान्य नाही, चालन चालन ना.
हां, किती दिवसात ते त्या दप्तर उचलून आणून तिथं लावणार? तुमची मिटिंग लावा, हे करा.
म्हणजे हां, मीटिंग लावेल, मीटिंगमध्ये चर्चा घेऊ. नाही नाही, मीटिंग हे झाली.
हा मीटिंगमध्ये विषय घेण्याचा नाहीये. ते दप्तर उचलायचं तुम्ही तुमच्या अधिकारात दिलेलं आहे, आणायचं तिथं ते AR ऑफिसमध्ये ऑडिट करायचं.
हां, नाही ते नाही. हां, चालन चालन चालन,
हां, त्याच्यानंतर हा विषय वर आपला विशेष सर्वसाधारण सभेमध्ये आला पाहिजे. त्याच्या अगोदर ही प्रोसिजर तुम्ही करा.
आला पाहिजे. चालन, नक्की नक्की नक्की.
हां.
अकोले तालुक्यात सहकार क्षेत्रात जर गोरगरिबांचा पैसा उकळून भ्रष्टाचार होत आहे आणि तरी देखील यावर अधिकारी एवढे उदासीन का, हा मात्र प्रश्न पडतो. यात कुण्या मोठ्या नेत्याचा तर हात नाही ना, अशी चर्चा आता अकोले तालुक्यात सुरू झाली आहे. AVP न्यूजसाठी विशाल रामनाथ आवारी, अकोले.